गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो, आपला सबस्क्रायबर भेटलेला आहे, माझा फॅन. हा फोटो बोल.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
अन्वी बोलला का? अन्वी भोईर काय झाला? काहीतरी पाप केला असतील शंभर टक्के बस.
काहीतरी शिक्षा शिक्षा दिली पाहिजे.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. ते ना जा जा ना जा हा? जा जा. आणि आता आवजी खेळ चालू आहे. आमच्या अध्यक्ष साहेब घायपे झालेला आहे, कारण पहिलाच डाव लागलेला आहे त्याला. काय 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 पिंट्या डाव पण नाही झाला ना, तोंड कशाला गेलंय बघ. हा?
काय झाला बरोबर?
जिंकून जाऊ.
बैगन.
कोणचा टोन बघून आलास? हा? एक पण नाही का?
नहीं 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
मॅडमने बाजी मारलेले आहे, पन्नास रुपये भेटलेला आहे. पाच झालेला आहे, त्याच्यामुळे पन्नास रुपये भेटतील. सुक्यान खोकला काढला तिने. अहो, नवस केला म्हणून फायदा झाला, वीस रुपये फायदा, तीस रुपयाचा नारळ. Pranit bhoirने जागा बदलवलेली आहे. जागा बदलून पण त्याला काही नंबर काही नाही. दहा दहा रुपये वाटून देते.
माझ्यासोबत चिटिंग झाली, लाशी एक लाईन झालती, ती पण गेली.
हा हा घालवले झोप गप गोत्री घेऊन. अध्यक्ष साहेबांचे झालेले आईला कशी कशी झाली जीवान जीवाला त्याचे कालांच्या काला नसतं इकडं हो. आला फॉर्मला एकत्र भेटते. हा हा दोन हजार रुपयाचा माल अशा दोन हजार पाचशे रुपये भेटल्यावर का धावत आलाय चिल्ला वाटणीला बघ.
हे तुला पंचवीस, तुला दोन लागले ना, तुला शंभर.
इकडे पंचवीस हा. आला झाला नवस फॉर्मला.
The next day.
Seriously लागली. आणि आमचे प्रशांत दादाचं आगमन झालेलं आहे विसर्जनासाठी. धन्यवाद आल्याबद्दल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती जेवल्याव का नाही? गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बोला, जेवल्याव का नाही? मग बोला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आमची दीदी सिरियसली झालेली आहे, सिरियसली लढताय. एक रुपये का चेंगम.
एक रुपयाचा चिंगम. गणपती बाप्पा सिंगम.
मायरा घाबरली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
गणपती चालले गावाला,
चैन परेना आम्हाला,
गणपतीचा
जय जयकार.
चायना हो या कोरिया, गणपती बाप्पा
मोरया. परत परत. चायना हो या को काय
कोरिया.
गणपती बाप्पा मोरया. जिलाबी हो या फाफडा,
गणपती बाप्पा आपला,
ऐ जिलाबी हो या फाफडा,
गणपती बाप्पा आपला.
गणपती बाप्पा
आयफोन हुआ सॅमसंग,
गणपती आमचा handsome
Twinkle twinkle little star,
superstar. ए बाप्पा मोरया रे, ए मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा
Morya,
मंगल मूर्ती,
Morya. एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला,
जलेबी हो या फाफडा,
गणपती बाप्पा आपला,
Twinkle twinkle little star,
Ganpati Bappa superstar,
iPhone हुआ सॅमसंग,
गणपती बाप्पा हँडसम, यो गणपती बाप्पा हँडसम, गणपती बाप्पा मोरया. आई पडदा आहे. लवकर या गणपती बाप्पा, गणपती बाप्पा शेंगम मोरया मोरया.
अरे मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, गणपती बाप्पा हँडसम, मोरया मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक लाडू चंद्रावर गणपती बाप्पा उंदरावर, एक लाडू चंद्रावर.
समुद्रावर गणपती बाप्पा मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया.
संत संग सदा मने गर्भवासी सुखे घालावे आमासी.
संग देई सदा तुका म्हणे घालावे आज करोनी आरती चक्र पाणी वालती आज
करोनी आरती चक्र पाणी आज पुराण दिवस धन्य का दिवस.
पहा पहा सुख करता दुखाता
पहा दुखाता वार्ता विघ्नाची
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची सर्वांगी सुंदर
कृपा सर्वांगी सुंदर सिंदुराची
कंठी शोभे माल मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्र मन मनापूर्ती.
जय दर्शन मात्रे मन कामना
जय देव जय देव रत्न
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा
चंदनाची उभी कुंकुम केशरा हिरे जरी मुकुट शोभत वरा रुंझुनी पुरे चरणी घागरिया. जय देव
जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव
लंबोदर पीतांबर
फणवर वंदना सरळ सदा वक्रतुंड त्रिनयना सहस्रमुखा वक्ताई संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंद.
जय देवा जय देवा जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूरा. जय देवा जय देवा देवी दैत्य सागर मंथन त्या माझी अवचित हलहल सापडले तेथे अवचित
दैत्य सागर मंथन भय केले त्या माझी अवचित हलाल ते अवचित प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव
जय देवा जय देवा जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ दर्शन हेला मात्रे तया होया केशवासी नामदेव भावे वालिती.
दर्शन माई होय मुक्ती.
जय देवा जय देवा सुरमर्दिनी सुरवर ईश्वर
जय देव जय देव पार संजीवनी. जय देव जय देव श्रीनाथ तुझ्या नाही.
जय त्रिभुवनी पाहता तुझैसे नाही चारी संभळे परंतु न बोलवे काही.
अरे अभिला कॅच केला. हा? कोण कोण? ए, नोट घालते, नोट घालते. ए. आई अन्वी भोईरला झाला. अन्वी भोईर काय झाला? इकडे म्हणून लागली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती द्या पाचशे आता. हा तुम्ही काही बोलू नका, आमंत्रण नाही केला तरी आलो तुम्ही.
राहू घ्या, मी येईन ना तुमच्या पाय पडला आता.
हा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय खुशी आला भेंडकलशी. सुप्रीत भाई काय करते या? हा? काय मोरया मोरया लवकर या. अरे डेंजर आहे शी.
देवाला सांगतो रागू नको, मी पाया पडायला आलो नाही.
काय म्हणजे कबूल केला वाटत, माहित नव्हता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती आले रे आले.
गणपती आले.
मोरया मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तू का नाव थांबलास? जाता घरा. हा विसर्जन केलास ना मग जाता. असं आहे का? या लवकर या गणपती बाप्पा मंगल मूर्ती
पुढच्या वर्षी.
लवकर या. आता सुत पडली तिला.
मगाशी पण बोलली.
मोरया मंगल मूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. हा, इकडं विसर्जन चालू आहे आणि इकडं फोटोशॉप. हा नक्की गणपती विसर्जन करायला आले का फोटो करायला? इकडं अर्ध्या लारले आणि इकडे असतान. अरे काचांची दिसत पण नाही, काहीतरी झोल दिसतय. काय गाड बघ, साईडची दिसत नाही, असं काय गॅट लावला इकडं बघ.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
हा झोल नाही ना काय
गेम खेळताना कोणाची सहा नको.
असं आहे का?
गणपती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले गावाला,
मोरया मोरया चैन परेना आम्हाला,
गणपती चालले गावाला,
चैन परेना आम्हाला, मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
बोला गणपती बाप्पा. आवरी चॉकलेट हा घराण्यात लावली का काय?
नाही, हार बनवलेला देवाला.
असं आहे का? मग आता ती कोणला असं आहे का?
आता सगळ्यांना वाटतो.
मग भिजवली नाही ना, ना खारट लागते ना.
नाही नाही भिजवली नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. प्रशांत वास्कर, काय कसं वाटतंय दहा दिवसात आपला विसर्जन झाले, बाप्पा घरी गेले,
बारा हजार आता पुढच्या वर्षी बघू.
आता कसा वाटते तुला?
बारा वाटते मला.
बरा वाटला का वाईट वाटला?
हा, बारा वाटला.
बरा वाटला.
हा, असाचा
सिरियसली लढते ती. गणपती बाप्पा, अरे गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला. आणि अन्वी भोईर सिरियसली लढतोय, दहा दिवस झोपली नाही.
कधीपासून
येईल ना आता दुसरा बाप्पा आपल्या घरात.
हा
आपण काहीतरी शिक्षा दिली वाटतं, काहीतरी शिक्षा शिक्षा दिली काहीतरी.
काहीतरी पाप केला असतील शंभर टक्के बस.
तर मित्रांनो, आपला सबस्क्रायबर भेटलेला आहे, माझा फॅन. धन्यवाद व्हिडिओ बघ बदल बघल्याबद्दल. चल हा फोटो बोल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काका बोल, जेवलास का नाही? गणपती बाप्पा चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, बाय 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 बाय. Ganpati Bappa. तर चला मित्रांनो, आता आपला गणपती बाप्पाचं विसर्जन पण झालेलं आहे आणि आज दहा दिवस कसं गेलं आम्हाला समजला पण नाही.
समजला पण नाही.
आमची दीदी सिरियसली रडलेली आहे. तिला सांगते आता बुधवारी पण आपले गणपती आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला चला
सबस्क्राईब करा. बाय बाय. पुढच्या वर्षी भेटू.
बुधवारी भेटू.
बुधवारी.